या आईला जरा धान तर बरं आलं ह्या वर्षी, पण लय घाण झाली तिच्या मायला. बायकोच्या गळ्यातलं घाण ठेवून तिच्या आईला हे सगळं पेरले. आईला बायको पण राबा लागली, जरा जातो तिकडेच.
आता इकडे काय काम आहे? अहो करा काम, दिवस कुठला कुठे गेलाय.
अगं हे पाचवीलाच पुजलंय आपल्या काम. जेव्हा आपण नदीला जाऊ का तेव्हाच आपलं काम संपणार आहे.
हम्म.
औंधा धान बी चांगलं आलंय, काळ्या आईनं बी साथ दिल्याने वाटाली, मेघराजा बी ह्यावरून चांगला बरसलाय बरं का. तुझं गळ्यातलं ते ठुले का? मी आता ह्या धान गेले तुला परत देतो बरं का करून.
हाव कशाचं गळ्यातलं सोडवता आणि कशाचं काय करता? ही शेती तुमची आहे, इथं कष्ट तुम्ही करताय, घाम तुम्ही गाळता, पण ती त्या सरकारला नाही दिसत की तुमचं धान आलं की ह्याचा मा माल भाव करायला सरकार उठून उभारतो, ह्याचा मालक सरकार होतो. आपल्याला काय पदरात पडत नाही बघा.
ते बी खरं आहे बरं का जाना तुझं. पण सगळ्या बाजूने आम्हाला किती त्रास आहे बघ. या मालाचा भाव आमच्या हातात नाही. ह्या सरकारनं आम्हाला काय बी देऊ नये बघ, आपल्या शेतकऱ्याला काय बी देऊ नये. एकच करावा, आपल्या धानाला भाव, दुधाला भाव द्यावा. कर्जमाफीची गरज नाही आम्हाला, ही सरकारला बी माहिती आहे. पण शेतकरीच उबदारी येत नाही, त्या कर्जातच डोबा लागला आहे. आपल्या मालाचा मोल करायचा आपल्या हातात काय बी नाही.
होय हो, मला बी तसंच वाटतंय हो. ह्या सरकारनं काय देऊ नये बघा. काय म्हणतंय सरकार, मी कर्जमाफी करतो म्हणून आश्वासन देते सरकार, पण मला काय म्हणायचं, ते आश्वासन देण्यापेक्षा सरकारने ह्या काळ्या रानात जे पिकले का ह्याला भाव द्यावा, गाई गुरांना दुधाला भाव द्यावा. कशाला ह्या शेतकऱ्याला कर्ज होईल हो?
होय की, आपण पण लेकराचा आवडीचा खाऊ आणत नाव, पण या धानाला रात्रंदिवस राबतो, ह्या काळ्या आहेत सगळ्या पैशाचं व खता पाण्याला पैसा खर्च करतो, लेकरा बाळाला अन्न पाणी देत नाही, आपल्या पोटाला चिमटा घेऊन आपण सगळं करतो. पण काय करायचं, आपल्या हातातच काय नसते. मालाचं मोल तर सरकारच करते.
सरकार तुम्हाला नाही समजणार हो. असल्या उन्हात हे किती माता करपते, हे खुरपे घेऊन किती रानात जीव आमचा तळतळ करते, हे आमचे आम्हालाच ठाव.
होय बाय, होय मायबाप सरकार, तुम्ही आश्वासन बी देता कर्जमाफीचं, कर्ज माफ बी करता, आमचा तुमच्यावर मोप भरोसा आहे. पण तुम्हाला जर असंच वाटत असेल की आमचा शेतकरी राजा कर्जात डुबूच नये, आमच्या मालाचं योग्य मोल करा आणि आमच्या दुधाला चांगला भाव द्या, आमचं शेतकरी तुम्हाला रुपया बी कधी मागायला येणार नाही.